कोकणातील प्रसिद्ध कोंबडी वड्याचं 2 किलोचं प्रमाण आणि वडे थापायच्या 2-3 पद्धती, वडे कसे तळायचे आणि याच पिठाचे झटपट वडे कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आयत्या वेळेला जास्तीचे पाहुणे घरी आले की असं तयार पीठ असेल तर झटपट हे विना भाजणीचे वडे आपण बनवू शकतो. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. त्यासाठी इथे रेशनिंगचे जाडे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ चांगले 2-3 वेळा धुवून घ्यायचे आणि त्याचं पाणी गाळून तांदूळ निथळून घ्यायचे. हे चांगलं पाणी गाळून घ्यायचं. अर्धा पाव उडीद डाळ म्हणजेच रेग्युलर वाटीचा एवढी 125 ग्रॅम उडीद डाळ भाजून घ्यायची. 2 ते 3 मिनटं झाली आहे, उडीद डाळ लाल झाली आहे, काढून घ्यायची. एका कपड्यावर काढून घ्यायची आणि कपड्यावर थंड करायला ठेवायची. 1 छोटा चमचा मेथी ती गरम करायची, काढून घ्यायची. 2.5 चमचे धणे, 2.5 चमचे बडीशेप, 1 चमचा काळी मिरी आणि 2 चमचे जिरं. अर्धा हा मसाला भाजला की त्यामध्ये 1 चमचा अख्खी हळद कुटलेली घालायची. गॅस बंद केल्यावर ही हळद घालायची, ती जराशीच गरम करायची. आता तांदूळ चांगले 7 तास सुकले आहेत. 1 किलो म्हणजे हे पाव किलो आहे, असे 4 वाटी घ्यायचे आहेत. हा रेग्युलर वाटी भरून हे पाव किलो झाले. 1 किलो तांदूळ, अर्धा पाव ज्वारी म्हणजे 125 ग्रॅम ज्वारी, हा रेग्युलर 1 वाटी, 125 ग्रॅम गहू, 125 ग्रॅम चणा डाळ, अर्धा पाव उडीद डाळ म्हणजेच 125 ग्रॅम उडीद डाळ, ती थंड झाल्यावर घालायची. पाव कप पोहे आणि हा भाजलेला गरम मसाला, सगळं मिक्स करायचं. पीठ जाडसर दरदरीत वाटून आणा. हे वड्याचं पीठ असं थोडंसं जाडसर दळून आणलंय. हे जेवढं मी माप घेतलं होतं त्यापेक्षा हे भरपूर भरलंय. साधारण 1.75 ते 2 किलो इतपत हे पीठ आता तयार झालेलं आहे. आपण ह्याचे आता वडे करून घेऊया. ह्या वाटीप्रमाणे मी पीठ चाळून घेते. ही 1 वाटी आणि ही दुसरी वाटी. पीठ चांगलं चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेतलंय, जास्तीचं राहिलेलं आहे ते काढून घ्यायचं. हे गरम मसाले आपण ॲड केलेले आहेत. आता ह्यामध्ये काही घालायचं नाही, फक्त आपल्याला मीठ घालायला लागणार आहे. हे चवीप्रमाणे मीठ घालते, हे एवढंसं मीठ घालते. कोमट पाणी घ्यायचं आहे. इथे एवढा छोटा अर्धा कांदा घेतला आहे, तो किसून घ्यायचा आहे.
साधारण अर्धा चमचा एवढा कांदा किसून घेतलेला आहे. 2 वाटी पीठ घेतले तर मी 1 वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम गरम घ्यायचं नाहीये, कोमट घ्यायचं आहे, आपल्या हाताला सोसवेल असं घ्यायचं आहे. आता हे पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं. इथे अर्धा वाटी पाणी घेतलंय. हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे राहिलेलं अर्ध पाणी पण ओतून घेते. अजून अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी घातलंय. हे अर्धा वाटी पाणी थोडं थोडं घालायचं आहे. तांदळाचं पीठ आहे ते पाणी लगेच शोषून घेतं आणि थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही, थोडं सैलसरच मळायचं आहे, कारण आपल्याला लवकर वडे करायचे आहेत. जास्त वेळ पीठ मुरायला ठेवायचं नाहीये. हे आपलं इन्स्टंट वडे तयार होणार आहेत. ह्यामध्ये अजून थोडं पाणी घालते. पीठ चांगलं मळून घ्यायचं. ह्यामध्ये मी तेल वगैरे काही घातलेलं नाहीये. इथे 2 वाटी पिठाला 1.5 वाटी पाणी घेतलं होतं, तर हे एवढं पाणी शिल्लक राहिलं. साधारण 1.25 वाटी पाणी लागलंय. आता हे आपलं पीठ मळून झालंय. इथे जास्त घट्ट पीठ मळायचं नाहीये, थोडं हलकं सैलच मळायचंय. आता हे झाकून ठेवायचंय. 15 ते 20 मिनिटांनंतर वडे करायला घ्यायचे. तर आता इथे 20 मिनिटं होऊन गेली आहेत. आपण पीठ चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता आता इथे पीठ थोडं आलेलं आहे, म्हणजे पीठ मुरलेलं आहे. आता हे अजून थोडं जरा चांगलं मळून घेऊया. पीठ जरा जास्त नरम झालं असेल तर थोडासा तेलाचा हात लावायचा, कारण आपण पीठ मळतानाच थोडं सैल पीठ मळलं होतं. झटपट वडे करायचे त्यासाठी आपण पीठ सैलसर मळलं होतं आणि त्यामध्ये आपण कांद्याचा रस टाकलेला आहे, म्हणून हे लगेच पीठ आलंय. एवढं मी पीठ मळलं होतं त्यापेक्षा आता हे 15 ते 20 मिनिटांमध्ये चांगलं लूज झालंय. आता ह्याचे लिंबा एवढे आपण गोळे करून घेऊया. थोडंसं तेलाचा हात लावायचा, नाहीतर पाण्याचा हात लावायचा. साधारण लिंबा एवढे गोळे करायचे. आपले सगळे गोळे करून झालेले आहेत. जर आपल्याला झटपट वडे करायचे असेल तर पीठ मळताना थोडं सैल मळायचं, नाहीतर मग थोडं मीडियम मळून घ्यायचं. मीडियम मळलं तर अर्ध्या तासामध्ये पीठ येतं आणि जर थोडं सैल मळलं तर 15 ते 20 मिनिटांमध्ये पीठ मुरतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळू शकता. आता आपण ऑलरेडी पीठ सैल मळलेलं, त्यात करून हे पीठ आलंय ते अजून नरम झालंय, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याचे वडे करून घेऊया. आता वडे करायला इथे मी असा प्लास्टिक घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिक किंवा कुठलाही बटर पेपर वगैरे घेऊ शकता किंवा एखादा सुती कॉटनचा पातळ कपडा घेऊ शकता. इथे मी जरासं तेल लावते. तेलावर ही गोळी ठेवली आहे. मळताना मी जराही तेल लावलं नव्हतं, आता हे गोळीला जरा तेल लावलंय. तर ह्या भागाने वडा थापून घ्यायचा आहे.
दुसरा तुम्ही अशा पद्धतीने पण थापू शकता, असा बोटाने सुद्धा थापून घेऊ शकता, जसा तुम्हाला जमेल तसा. तुम्ही बघू शकता जास्त जाडही नाही आणि पातळही नाही असा थापलेला आहे. आता हा तळून घेऊया. आता इथे मी बारीक गॅसवर तेल तापवलेलं आहे. तर आपण इथे एक छोटासा पिठाचा गोळा सोडून बघायचा आहे, कारण तेल चांगलं तापलं गेलं पाहिजे, नाहीतर वडा आपला अर्धा कच्चा राहणार. आपलं तेल तापलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हा आपला वडा सोडून घेऊया. वडा सोडल्यानंतर लगेच असं तेल वर सोडून द्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता वडा लगेच फुलला आहे. म्हणजे आपण 15 मिनिटांमध्ये आपण पीठ मुरायला ठेवलं होतं, त्यामध्ये पटकन आपलं पीठ आलं आणि वडा सोडल्यानंतर चांगला फुलला सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी चांगला पटकन फुलला आहे. आता हा वडा काढून घेते. तसाच आता दुसरा थापलेला वडा सोडूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. वडा फुलल्यानंतर लगेच पलटायचा आहे. हा पण झालाय, काढून घेते. इथे तसंच तेल लावते, पोळी ठेवायची आहे. दुसरी एक पद्धत आपण करून बघायची आहे. हे 2 गोळे ठेवलेले आहेत, त्यावर हा प्लास्टिक असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर अशी कुठली पण एक डिश घ्यायची आणि ते ह्यावर ठेवायची आणि अशी प्रेस करायची. हे बघा, आपला वडा तयार झाला. तसंच आता मी हा दुसरा करते, तो सुद्धा असा दाबून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही पण एकदम पटकन झाले. जर आपल्याला हाताने थापायला नाही जमले तर असं डिशवर ठेवून वडा थापून घेऊ शकतो. आता हे फ्राय करून घेऊया. हा बघा, हा सुद्धा मस्त फुललाय. आपण डिशवर थापला होता, चांगला गरगरून फुगलाय. हा सुद्धा झालाय, काढून घेऊया. आता बाकीचे सगळे करून घ्यायचे.
बिना भाजणीचे झटपट वडे तुम्ही बघू शकता, वडे खूप छान झालेत. अगदी 15 मिनिटात करून सुद्धा व्यवस्थित आतपर्यंत पीठ चांगलं शिजलंय आणि नरम सुद्धा झालेत. 1 किलो तांदळाच्या प्रमाणामध्ये 2 किलो एवढं पीठ तयार होतं. हे तुम्ही कुठल्याही उसळीसोबत, रस्सा भाजीसोबत, चिकन मटन सोबत एन्जॉय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.